जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 149वा पाहणार आहोत. जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे, जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे, जगी पाहता पाहणे जात आहे, मना संत अनंत शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला सांगत आहेत की परमात्म तत्व हे व्यापक आहे, सर्व ठिकाणी भरलेले आहे, तरीही ते आपल्याला दिसत नाही. याचं कारण ते सूक्ष्म आहे. ते सूक्ष्म तत्व आपल्याला आपल्या चर्मचक्षुनी दिसणारच नाही. म्हणूनच समर्थ म्हणतात, जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे. चर्मचक्षु म्हणजे आपले शरीराचे डोळे. या डोळ्यांनी आपण हे जग पाहू शकतो, पण ते परब्रह्म तत्व नाही पाहू शकत. या जगातील वस्तूंना आपण पाहू शकतो, कारण हे सर्व जग पंचमहाभूतांनी बनलेलं आहे आणि आपणही त्या पंचमहाभूतापासूनच बनलेलो आहोत. त्यामुळे आपल्याला आपल्या डोळ्यांनी या जगातील वस्तू दिसतात, त्यांचं रूप, त्यांचा आकार, त्यांच्या गुणधर्माचं आपण वर्णन करू शकतो, परंतु परब्रह्माच्या रूपाचं वर्णन आपण नाही करू शकत, कारण तो निराकार आहे, तो अव्यक्त आहे. तो आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही, कारण तो डोळ्यांनी पाहण्याचा विषयच मुळात नाही, तो अनुभवायचा विषय आहे. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे. जसा तो चर्मचक्षुने म्हणजे आपल्या डोळ्यांनी दिसत नाही, तसा तो ज्ञानचक्षुनेही दिसत नाही. बुद्धीच्या सहाय्याने ज्ञान कितीही संपादन केले तरी ते परब्रह्म केवळ ज्ञानानेही समजत नाही. मग त्या परब्रह्माला ओळखायचं तरी कसं? तर त्या ठिकाणी मनाने त्याचा अनुभव घ्यायचा आहे. काही गोष्टी या अनुभवाने जाणायच्या असतात, त्या डोळ्याला दिसत नसतात पण असतात. उदाहरणार्थ हवा.
हवा ही आपल्या डोळ्याला दिसत नाही, पण ती नाही असे आपण म्हणू शकत नाही, कारण ती आहे म्हणून आपण जिवंत आहोत. आपण म्हणजे आज आपण असे म्हणतो की आज हवा फार गरम आहे किंवा आज हवा फार थंड आहे, पण त्या थंड आणि उष्णतेचा आपण फक्त अनुभव घेतला, ती हवा आपल्याला दिसली नाही, पण ती आहे हे नक्की. आपण म्हणतो मला भूक लागली, मग आपली भूक कुठे लागली, कशी लागली, किती लागली हे दाखवा म्हटलं तर दाखवता येत नाही, पण ती लागली आहे हे मात्र खरे. असे अनेक उदाहरण आपल्याला रोजच्या व्यवहारामध्ये देता येते की जे आहेत पण दिसत नाहीत, त्याचा अनुभवच घ्यावा लागतो. तसेच परब्रह्म आहेच, पण ते आपल्याला दिसत नाही, त्याचा अनुभव घ्यावा लागतो. ज्याने त्याचा अनुभव घेतला तोच त्याला जाणतो. पुढे समर्थ म्हणतात, जगी पाहता पाहणे जात आहे. ज्याने त्या परब्रह्माला पाहिले तो त्याला पाहता पाहता संपून जातो आणि ज्याला पाहायचं तोच फक्त शिल्लक राहतो. संतांनी त्या परमात्म्याला पाहिलं आहे. ज्यांनी त्याला पाहिलं तेच सांगू शकतात की तो कसा आहे. त्यांनी प्रेमाने त्याला आपलंसं करून घेतलं आहे. आणि प्रेम ही काही दाखवायची गोष्ट नाही, ती तर अनुभवायची गोष्ट आहे. अनुभवाच्या चक्षुने त्या परमात्म्याला पाहावे लागते. प्रेम ही अंतःकरणाने अनुभवायची गोष्ट आहे, बघण्याची नाही. निवृत्तीनाथाने आपल्या अभंगात म्हटले आहे, जेथुनी उद्गार प्रसवे ओंकार, तो हा श्रीधर गोकुळी वसे. जो निर्गुण निराकार असा ओंकार आहे तिथूनच सगुण साकार असा श्रीधर गोकुळामध्ये प्रगट झाला. त्या सगुणाची उपासना म्हणजेच त्या निर्गुण निराकाराची उपासना होय. संत चोखोबांनी पण म्हटलेलं आहे, चोखा म्हणे भोळा <clears throat> भावदेवा, गाईन केशवा नाम तुझे. अर्थात परब्रह्माला भोळा भाव आवडतो, निरागसता आवडते, ज्ञानाचा अहंकार त्या परब्रह्माला आवडत नाही. मग आपल्याला जर त्याला जाणून घ्यायचे असेल तर ज्ञानाचा अहंकार बाजूला सारावा लागेल.
तो चर्मचक्षुने दिसणार नाही, ज्ञानचक्षुने दिसणार नाही, तो दिसणं अवघड आहे. तो खरंच जर दिसला तर समर्थ म्हणतात तुझं दिसणं बंद होणार आहे. तो क्षण खरंच किती आनंदाचा असणार आहे. संतांनी तो क्षण साधला आहे, अनुभवला आहे आणि त्याचा अनुभव घेऊनच त्यांनी आपल्यालाही तो मार्ग दाखवलेला आहे. संतांनी ज्याला पाहिलं आणि मग त्याला त्यांचं पाहणंच बंद झालं. मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीच्या राया, असे सोयराबाईने म्हटले आहे. संतांनी त्याला पाहिले आणि त्यांनी भगवंताला काय आवडते हे आपल्याला सांगितलेले आहे. संतांनी स्वतः अनुभव घेऊन स्वतः मुक्त होऊन आपल्याला मुक्तीचा मार्ग दाखवला आहे. आपण त्यांच्या सांगितलेल्या मार्गावर चालावे, त्यांना शरण जावे आणि भक्तीने प्रेमाने त्या परब्रह्माला आपलंसं करून घ्यावे आणि त्याचा प्रयत्न हा सतत चालूच ठेवावा आणि आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यावं. म्हणूनच समर्थ या श्लोकामध्ये म्हणत आहेत की जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे, जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे, जगी पाहता पाहणे जात आहे, मना संत अनंत शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ.